हाय, तर बघा आमची गुड्डी आज पहिल्यांदाच पोळ्या बनवती. चपात्या बनवती पण पोळ्या पहिल्यांदाच बनवायला लागली. तिची बहीण अभ्यास करती मोठी, त्याच्यामुळं आता तिच्यावर नंबर आलाय पोळ्या बनवायचा.
आता इथे.
तर बघा पुरण कशी भरती बघा.
आता स्टॉप कर.
आणि हे बघा ह्या पोळ्या तिनं बनवल्यात, दाखवते तुम्हाला हो का. हे बघा हो का, ह्या तिनं पोळ्या बनवल्या त्या. आणि इकडं तव्यावर पण पोळी आहे. तर बघा तव्यावरची पोळी, हे बघा उंडा बनवते. मला माझ्या आईनं शिकवल्या, आता मी तिला शिकवते. म्हणजे शिकवायची गरजच लागली नाही मला तिला, ती मनानेच शिकली करायला. बघा आता त्या पोळीला तेल लावते. गॅस मोठा कर बाळा. बघा कशी पोळी फुगली. मी काय म्हणलं होतं, आताच्या पोरीवांना स्वयंपाक शिकवायची गरजच लागत नाही. फक्त शिक्षण शिकवा, स्वयंपाक आपोआप येतो. शिक्षण आलं की स्वयंपाक पण येतो. पहिल्यांदाच आता माझ्या पोरीनं पोळ्या केल्यात. आता लाटलेली पण तुम्हाला दाखवते. तर बघा लाटायला लागली, छान करायला लागली. मला पहिल्यांदा ज्यावेळेस सांधिवात झाला त्यावेळेस मी आजारी पडले होते, त्यावेळेस ती स्वयंपाक करायला शिकली. मला वाटतंय काय 9वीमध्ये असेल तेव्हा मग ती स्वयंपाक हळूहळू करायला शिकली. तेव्हापासून मग स्वयंपाक करायला लागली. आता मोठ्या बहिणीची जबाबदारी बारक्या बहिणीने घेतली पोळ्या करायची, का तर ती अभ्यास करत बसली म्हणून. बघा कशा पोळ्या करते. आमच्यात पण असंच होतं. माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न झालं की मग सगळी जबाबदारी घरातली माझ्यावरती आली. मग सगळ्या म्हणजे पूर्ण स्वयंपाकच माझ्यावरती पडला, मग सगळं घरातलं काम. आणि माझं लग्न झालं की मग बारक्या बहिणीला काम करायचं, ती भाऊजाई आली. बारकी बहीण बघा आदर राहिली, मग काम करायचं टेन्शनच राहिलं नाही तिला भाऊजाईमुळं. तर बघा टाकते हो का.
अशा प्रकारे चाललेत तिच्या पोळ्या बघा. तर कशा चाललेत पोळ्या हे बघा, तिच्या चाललेत पोळ्या. भजी केले, त्याच्यानंतर आमटी केली, कुरवड्या तळल्या. काय ना सगळे दोघं पण कामाला गेलती, खाणारं घरी कोणीच नव्हतं, त्याच्यामुळं मग मी सकाळी स्वयंपाकच केला नाही. बोल.
मी पण कामाला गेलो.
हे पण कामाला गेलती, मला म्हणते मी पण कामाला गेलते, ती पण जॉबला जाती. मग जॉबवरून आल्यावर मला करू लागायला लागली पोळ्या, कारण मला ना कमरनीला उशीर उभाच राहता येत नाही, त्याच्यामुळं मग ती म्हणली मी करते. प्रत्येक टायमाला मोठी पोरगी करत असती, पण ह्या वर्षी तिच्यावर नंबर आहे पोळ्या करायचा. तर बघा पोळ्या करायला लागली. म्हणून तर मी म्हणते ना की आताच्या पोरीवांना स्वयंपाक करायचा शिकवावा लागत नाही, बरोबर आहे का नाही? मनाने स्वयंपाक करतात. हे बघा पोळी कशी फुगली तुम्हाला दाखवते. दिसली का हो का? दिसली का नाही काय माहिती नाही मला, पण फुगली चांगली, कारण मला कॅमेरा पकडायला आला नाही. आता पोरगं निघालंय कामावरून, त्याला काही सुट्टी नसते, त्याच्यामुळं मग माझ्यावर सकाळी करून पण कुणी खाणार नसतं. सकाळी पोरावांचा डब्बाही केला, हिचा डब्बा केला आणि मग म्हणलं आता निवांत स्वयंपाक करावा, मग आता करायला लागले, कारण सकाळी करून ठेवला तरी गार होऊन जातोय सगळा, त्याच्यामुळं मग स्वयंपाक मी उशिराच करते, पोळ्याचा जरी असला तरी आपलं संध्याकाळी खाता येईल म्हणून. आता मला ताटही पुजायचे, आम्ही ताट पुजतो, नंतर गणपतीला निवद दाखवायचा, मग झालं. मग एवढंच असतं आमचं. गौराया नसतात माझ्याकडं, मग गणपती असतात. तर चला मग व्हिडिओ लय मोठा होईल, कारण मी बोलायला की किती पण बोलतच राहते या. चला बाय बाय.
बाय.
गोड गोड पोळ्या खावा,
पोळ्या खायला या.
पोळ्या खायला पण या म्हणते. तर चला बाय.